पुण्यात Infusion Nurses Society of इंडियाच्या तेराव्या वार्षिक परिषदेचं आयोजन Infusion Nurses Society of India I N S Pune chapter आणि नोबेल हॉस्पिटल्स यांच्या संयुक्त विद्यमाने सुजलॉन वन अर्थ येथे सात ते आठ नोव्हेंबर रोजी तेरावी वार्षिक परिषद पार पडली. Lines of Care, Lifeline of Change, Advancing Infusion Practice for Resilient Tomorrow हा परिषदेचा विषय होता. या परिषदेमध्ये पाचशे परिचारिका प्रत्यक्ष आणि दोन हजार परिचारिका ऑनलाईन सहभागी झाल्या. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे लेजन पंकज P Rao, A F M C commandant, doctor Archana Bade, registrar, Maharashtra nursing council, doctor Nilima Sonawane, उपसंचालक, राज्य आरोग्य सेवा, डॉक्टर विजय अगरवाल, अध्यक्ष सी ए एच ओ आणि डॉक्टर दिलीप माने, अध्यक्ष, नोबल हॉस्पिटल्स उपस्थित होते. आयोजन समिती प्रमुख तृप्तीनंदा, सहअध्यक्ष आर्या कुलकर्णी आणि डॉक्टर श्रीलेखा राजेश होत्या. लेजन पंकजराव म्हणाले की इन्फ्युजन थेरपी ही रुग्णसेवेचा कणा आहे. तांत्रिक कौशल्यासोबत मानवी स्पर्श तितकाच आवश्यक आहे. डॉक्टर अर्चना बदे यांनी सांगितलं की परिचारिका या केवळ काळजी घेणाऱ्या नाहीत, तर जीवन वाचवणाऱ्या आहेत. डॉक्टर दिलीप माने म्हणाले, I V line ही फक्त इन्फ्युजन नव्हे तर जीवनदायिनी आहे. I N S India या संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोलोनेल बिनू शर्मा यांनी सांगितलं की भारतभर संस्थेची सतरा चॅप्टर्स असून पाच हजारहून अधिक सदस्य कार्यरत आहेत. संघटनेचं उद्दिष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्वानुसार प्रशिक्षण, नवकल्पना आणि रुग्ण सुरक्षा सुनिश्चित करणे. नोबल हॉस्पिटलचे डॉक्टर दिविज माने म्हणाले की ही परिषद उत्कृष्टता आणि अचूकतेचा उत्सव आहे.
आपण आलो आज आपण आलो आहेत सुझलॉनमध्ये I N S thirteen चॅप्टरसाठी, which is a national conference आहे. ही ही नर्सिंग प्रोफेशनसाठी एक खूपच महत्वाकांक्ष कॉन्फरन्स आहे. ह्या कॉन्फरन्सद्वारे आपण नर्सिंग प्रोफेशनमधले एम्पॉवरमेंट जे म्हणतो, की जे आपल्या लोकांचा माइंडसेट झालेला आहे की नर्सिंग हे प्रोफेशनल सेकंडरी आहे, त्याला प्रोफेशनला परत आपण as a primary choice of profession young nursing ॲस्पिरंटसाठी जे करायचं आहे आपल्याला, त्यासाठी असल्या कॉन्फरन्स आपण ठेवलेले आहेत. ही कॉन्फरन्स फोकस करते एक एकदम महत्वाची एक सब स्पेशालिटी म्हणजे इन्फ्युजन प्रॅक्टिसेस आहेत. इन्फ्युजन म्हणजे काय, की आपण जे I V लागतो, जे आपण डॉक्टर्स आपले राऊंड देतात किंवा ड्रग्ज लिहितात किंवा I C U मधलं केअर असतो, हे त्यासाठी एक महत्वाची एक प्रॅक्टिस आहे. त्या इन्फ्युजनमध्ये इन्फ्युजनची काळजी कोण घेतं म्हणजे तर ते डॉक्टर नव्हे तर ते नर्सिंग असतात, दिवस रात्री काळजी घेतात. आणि हे infusion practice I V line ही खूपच एक डेलिकेट किंवा कृत्रिम प्रक्रिया असते. तर ह्याची ह्याला एक कॉर्डिनेशन लागतं, ह्याला एक अवेअरनेस लागतं, विजिलन्स लागतं आणि त्यासाठी हे असले कॉन्फरन्स खूप महत्त्वाचे असतात की इन्फ्युजन आणि I V लाईनच्या प्रॅक्टिसेसमध्ये इन्फेक्शन कसे कमी ठेवायचे आपण आणि आउटकम आणि I V line ji out जाते ही कमी कशी करता येईल आपल्याला, किंवा आपल्याला I V line कशी शोधता येईल थ्रू ए आय असो किंवा नवीन काही डिव्हायसेस असो, त्या डिव्हायसेसच्या हेल्पमुळे किंवा सिम्पल प्रॅक्टिस असो किंवा ट्रेनिंग असो, ह्या कॉन्फरन्सेस त्या एक्सलन्सवरती फोकस करतात. ह्या कॉन्फरन्सद्वारे काय होतं की नर्सिंग नुसतं एक बेसिक प्रोफेशन नव्हे, तर एक सुप सुपर स्पेशालिटी प्रोफेशन सारखंही बघू शकतो. ह्याचा एक सर्टिफिकेशन कोर्स असतो I N एसचा. तसेच I N S सारखी ऑन्कोलॉजी असते, ऑन्कोलॉजीपेक्षा दुसरे एक पॅलेटिव्ह केअर असतं, कॅन्सर केअर जे म्हणतो आपण, त्याच्यामध्ये हे नर्सिंग स्पेशालिटीज पण असतात, क्रिटिकल केअर नर्सिंग असते. ह्या स्पेशालिटीजद्वारे आपल्या कम्युनिटीमध्ये एक नर्सिंग प्रोफेशनबद्दल महत्त्व किंवा फर्स्ट प्रेफरन्स म्हणणं, फर्स्ट चॉईस मानणं हे आपण इथे करत आहोत.
Sandhya Shankar, the Group Head of Nursing for Fortis Healthcare Group of Hospitals, a network, a network of thirty-three hospitals in India. It's simply not only a pride and not only my honor, but it's actually a privilege to be here at the Noble Hospitals hosted uh, the Infusion Nurses Society Conference, the thirteenth conference in a row, super successful. I would like to place on record on over the period of time of last thirteen years, while nursing has grown professionally, being strongly supported by the industry partners, coming so maturely with scientific sessions, the maturity of the profession, the growth and intellect manifested by the Indian nurses is something best in class globally.
Wonderful experience to be part of the Infusion Nursing Society conference at Pune twenty twenty-five. I'm very happy and delighted with the support I received from Noble Hospitals and from many other people at Pune. The conference had been successful with two thousand people attending online, about six hundred people attending it in person. We had the moot court, the entrepreneur stories, so many technical agendas, competitions, and innovations. I'm delighted to be leading the Infusion Nursing Society India as a C E O. Thank you for having me.